नजर असते का?
हं.
तर याला एकच छान आन्सर देईल मी, की नजर म्हणजे असं आहे की एक मोठा दगड जो असतो ना, त्याला पण चूरचूर करू शकतो, त्याचं पण छोटे छोटे दगड बारीक करू शकतो.
हं.
इतकी खराब नजर पण असते.
बापरे!
म्हणजे Nazar Dosh आहेच, असतोच.
हं, हं.
आता ही कशी ओळखावी? तुम्ही कधी कुठून मस्त छान तयार वगैरे झालेला आहात, दिवाळीच्या दिवशी वगैरे म्हणा, सणासुदीच्या किंवा आपल्या घरी काही सेलिब्रेशन आहे आणि आपण तयार वगैरे झालेलो आहोत, सगळे गेस्ट आलेले आहेत घरामध्ये, छान झालेलं आहे सगळं व्यवस्थित, कुठेही काही नाही.
हं. हं.
ते गेले आणि त्याच्यानंतर एकतर मोठं भांडण होईल घरामध्ये, नाहीतर घरामधला एक ना एक आजारी पडेल.
हं. हां.
म्हणजे असा आजारी पडतो की एक पडला, मग दुसरा, मग तिसरा, म्हणजे अजून एक रिकवर पण नाही झाला तर लगेच दुसरा पण पडतो.
लगेच दुसरा पडला. हं.
तर हे सगळं काय आहे तर नजरमुळे आहे, नजर दोषमुळे आहे.
ओके. हं.
आता जवळपास अबाउट 10,000 तरी झालेच आहेत आपले जे आहेत क्लायंट्स.
अरे वाह!
तर या एक्सपिरियन्सने मी बघते की आपल्या जवळची जी लोकं असतात, आपले नातलग म्हणा, आपले फ्रेंड्स म्हणा, की त्यांना कुठेतरी ते पचवत नाही.
पचवत नाही. खरं आहे.
आणि आपलं का लागतंय, त्याच्या मागचं रिझन काय? बघा कधी कधी काय होतं की समोरचा फक्त बोलून जातो की अरे वा छान झाला रे तुझा स्टुडिओ, जस्ट बोलून गेला आहे तो, तर जस्ट बोलून गेला, पण तुमचा ऑरा हा वीक होता, त्यामुळे तुम्हाला नजर लागली.
हं. बरं.
सारखी नजर काढणं पण चुकीचं आहे. आणि सारखं बोलणं, माझ्या बाळाला नजर लागली, माझ्या बाळाला नजर लागली, आम्हाला नजर लागते.
हं, हं.
आपण काय बोलतोय? नजर लागते, नजर लागते, नजर लागते.
लागते.
तुम्ही काय सांगताय त्या युनिव्हर्सला की नजर लागते?
हं. नजर लागावी.
म्हणजे ते म्हणेल अच्छा लागते का, बरं ठीक आहे लागली.
हं. हां.
तर बोलू पण नका. तुम्हाला असं वाटतं आहे ना की आज Family फंक्शन झालेलं आहे, काही प्रॉब्लेम्स येणार आहेत, तर त्याप्रमाणे तसे रेमेडीज करा.
हं.